नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. दिवाळीची सुरुवात झालेली आहे. सर्वांना माझ्या परिवाराकडून तुम्हा सर्व परिवारांना, <clears throat> YouTube फॅमिलीला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. <laughs> ए, सगळ्यांनी हॅपी दिवाळी म्हणा. तर चला, काल मला दिवसभर काम होतं, हां, ॲड होत्या, एडिटिंग केल्या आणि आज पण मला एका उद्घाटनाला जायचं आहे हॉटेलच्या. तर सकाळचं 10:30 व्हायला तर आणि पूजाला घेऊन जाणार आहे. तर पूजाचं आवरलं का नाही बघू आपण काय करते. ए पूजा, झालं का तुझं? चल बरं, पटकन दोन घास खान, चल बरं, साडे घालायला जा. ते राहू दे, सगळं राहू दे. फोन आलता आताच, लवकर या म्हणून. होय बाबू, कळलं. हॅपी दिवाळी. हा, बोल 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 इकडे, हॅपी दिवाळी बोल. आणि आईने बघा रांगोळ कसली काय आता. तुला तर का रांगोळीच्या स्पर्धेत पाठवा आई. काय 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 काय?
दीदी कसली रांगोळी काढली?
कोणी काढली आहे?
दीदी.
अच्छा, राधोनी रांगोळी काढली. तू रांगोळी काढली कुठं?
हा इथे बघ. एवढी
कुठे? अरे वा, हिची तरी चांगली दिसते. आईची तर वेगळीच, जुन्या काळात गेले म्हणे. शुभ दीपावली.
इतके मोठे.
<laughs> मस्त काढली आहे. हे ऐक ना, पटकन जेवण करणं. चल ए पूजा, ए आवरण जाणं, जा, साडी बिडी घाल चांगली, जा, उद्घाटनाला जायचंय, जरा चांगली घाल. ए पूजा, जा की, राहू दे राहू दे.
खायला नाही होय.
बरं दे वाढ जेवायला. चला, कृष्ण आणि पिवले माग लागली होती, कसं तरी त्यांना घरी कटवलं आणि चाललोय आता आम्ही उद्घाटनाला. आमच्या समोर एक BMW बघा, खतरनाक गाडी आहे, X5. किती किंमत असेल या गाडीची सांगा बरं. फायनली आपण पोचलोय हॉटेल आपलंच या ठिकाणी. इथं उद्घाटन समारंभ सोहळा आहे छोटासा. असे लोक आलेले आहेत सगळेजण. आणि हे चला मित्रांनो, उद्घाटन करून आलो, आपलं पेमेंट घेऊन आलो. मित्रच आहे जवळचे, त्यामुळे काय जास्त एवढं पेमेंट घेतलं नाही, नॉर्मलच घेतलं आहे. आणि त्यांच्या रील्स आपल्याला बनवायचे आहेत. आणि हॉटेल आपलंच हे आहे पालखी महामार्गाला, गोपीनाथ मुंडे चौक, विमानतळ रोड. तुम्ही कधी आले तर नक्कीच हॉटेल आपलंच या ढवारा स्पेशलला भेट द्या, कारण तिथं भेटणार आहे आपल्याला कोळंबी, सुरमई, बांगडा, वाम, सुकट बोंबील, ओले बोंबील. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी बारामतीत सहसा कोण देतच नाही आहे. मी तर पहिल्यांदाच बघतोय. त्याच्यामुळे तुम्हाला जर कधी टेस्ट घ्यायची असेल तर हॉटेल आपलंच या ठिकाणी भेट द्या आणि गेलं तर माझं नाव नक्कीच सांगा. चला.
हायच का कुरकुऱ्यावरला का तुम्ही दोघ जण? हा ऐक, काय खोबरं खिसती का एवढं?
अरे दिवाळीचा सण आला, आता करंज्या करायच्या, बाकर करायचा.
अच्छा अच्छा, लाडू केलं का?
हा.
कोणी केलं लाडू?
पूजाने.
काढला का ग ब्लॉग ब्लिक काढला का वा लाडूचा? नाही का?
लाडू त्यांनीच बनवला मामा.
होय का?
होय, बेसन लाडू रात्री तिने केलं, गऱ्याचं लाडू केलं.
हा? पण मी काय म्हणतो, लाडू केलं तिने, व्हिडिओ काढला का लाडूचा?
नाही काढला.
अहो लाडू मी नाही बनवला, आत्यानी बनवला.
कोणी का बनवला तो व्हिडिओ? का काढला नाही तो व्हिडिओ? का काढत नाही का?
नाही काय.
हा, का काढत नाही हे व्हिडिओ?
तिला हिरवचं गरज नाही.
गरजच नाही हा, कशाचीच गरज नाही हिला.
नाही तिला गरज. तिला जागा सगळं भेटतंय, त्याच्यामुळे तिला गरज नाही. तिला नसतं भेटलं म्हणजे मग काढलं असतं तिने हिरो.
माशी तुझ्या आईला 500 रुपये पाठवलं ग.
आलता वय.
हा, कशाला म्हणजे काय रक्त भरायचे काहीतरी म्हणले.
कशाला तिला विचारायचं.
मित्रांनो, <clears throat> edit करत असताना गणा आपल्या टीम मेंबर आहे, मित्र आहे, तर ह्याला मसाला न्यायचा होता, तर त्याने 2 किलो मसाला चालवलाय, कारण ह्याने टाकलेला आहे नवीन हॉटेल. कुठं टाकलंय गणा सांग?
बारामती इंदापूर रोड, बेलवाडी. हॉटेलचं नाव तुळजाई.
<clears throat> हॉटेलचं नाव आहे तुळजाई. मस्तपैकी आता आवरून झालं मित्रांनो, आणि आता आम्हाला जायचं आहे शॉपिंग करण्यासाठी आणि फटाक्या खरेदी करण्यासाठी. आणि मला बरेच लोक म्हणतात यार काय ते अवतार केलाय बोकडावणे, ते काप केस काप, दाढी काप, हे काय नाही.
हा, पुष्पा बनायचंय पुष्पा.
तर मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, मला पुष्पाचा लुक बनवायचा आणि पुष्पाचा लुक करून मला शो करायचा, तर परत शूट करायच्या, ॲड करायच्या, थोडंसं काहीतरी वेगळं करावं म्हणलं लाईफमध्ये.
हा, पुष्पा बनवायचंय.
त्याच्यामुळे मी दाढी आणि केस वगैरे वाढवलेले आहेत. तर <laughs> मिशा पण वाढल्या आता खूप.
मिशा एवढा
ओके ओके, तर चला, ए जा, मम्मीने आवरलं का बघ जा, कृष्णाला फटाके आणायचे आता, है ना?
माल.
ए ए पूजा,
काय करणार आहे दुसरं जेव पुढं.
ए अरे चल ना का हिला बघ, मी कपडे घालायला वाढू घालायला जायचंय तर हिथंच बसली गाणं.
अहो तुम्ही लिहित होता ना स्क्रिप्ट.
हा काय केलं या?
तेवढा.
आता ही चिवडा बनवण्यासाठी चाललंय घरी तामजाम. ही चिवड्यासाठीच आहे का काय?
हा, मिरची, कढीपत्ता थोडं बाजूला टाकलं, शेंगा.
आणि
डाळ आहे क्या वही?
ही चिवडा ना, ही लय करपवू नको आहे.
अहो, हे नाही मिरची.
मकाची पापड.
मकाचे आहे.
चला ए चल रे कृष्णा चला.
ए, जा गं, जा बस मग.
ए पूजा चल केला का तुझ्या आता पाया पड लोक घेऊ धरपून. मी गेलं की तिला दम टाकते वाटतं, तू थांब म्हणून.
हो यार. ती थांबते, तिला जमलं ती हालत नाही तिने. चिकट बोकरा,
चल केला का पूजा, तुला यायचंय का नाही लागा ते पोर कसं का
चिकट बोकरांची टाकते. तिला जमलं तर तिच्या हातातलं काम झाल्याशिवाय ती हालत नाही. कोणचं काम असू दे, किती तू हाका मारते.
त्याच्यामुळे धुणं धुत असताना जेवाय कधी मागं जाऊ नको तिला.
मी मागतच नाही.
बरं चल, तुला साडी घ्यायची ना?
आता इथं करायचं हे राहिली करायचं, अर्धवटच झालंय मग ते.
चल की लगेच, राहू दे चल परत.
चल.
आणखी तुला कसली आणायची तुझ्या
बर, तुला आवडेल ना मी आणल्याने?
व्हिडिओ कॉल करून दाखव मला.
गेल्या वेळेस कधी साड्या आणलेल्या बदलून आणलं.
बर चल, तो लागली चिवडा मिसाय गाय सांग तिलाच 5 वाजून गेल्यातला का कपडे घ्यायच्यात, फटाकडे आणायच्यात त्या पोराचं काय गड्या अवघड गड्या बायकोच. ए पिवड्या, पोरगी झोपली बघ. चला आता मी राधाला पण कपडे घेणार आहे, पण राधा काय म्हणते बघू. काय ग राधू सांग.
मम्मी काय घेणार आहे?
मी तुला जे पाहिजे ते घेणार. काय घ्यायचं तुला? मला माहिती, तू रात्री माझ्या 2 वाजता स्वप्नात आले होते. मला आली आणि म्हणली, काका काका मला आहे ना जीन्स आणि टॉप घ्यायचा आहे.
एवढ्या रात्रीच येऊन काय म्हणेन होय?
मला रात्री स्वप्नात आलते. स्वप्नात कधी पण पडतं. मला स्वप्न पडलं होतं रात्री, राधा स्वप्नात आले, मला म्हणले काका मला जीन्स आणि टॉप घ्यायचा. आता बघा तुला खरं सांग, घ्यायचं आहे ना तुला जीन्स आणि टॉप? मग तुला मला कसं काय माहिती मग ही गोष्ट?
आता तुम्हाला स्वप्न पडलं म्हणलं माहिती झालं.
<laughs> राधाला खरं जीन्स टॉप घ्यायचा आहे. बस गाडीत.
पप्पा पण घेणार आहेत.
हा
पप्पा पण घेणार. पप्पा मला
चला आव गो बाबू, काय घ्यायचंय?
मला
काय घ्यायचंय?
बोट.
हे तुला आणल्यात कालच कपडे, तुला फक्त फटाकडे घेणार. चल सर,
हा चला मग.
चल केला का आता कोणाचा मुहूर्त बघता का काय तसं
ती म्हणती मम्मीला फोन लाव,
काहीतरी गाड्या.
मम्मी संग यायचंय तिला.
तिला नेमकी कळाना तुमच्या सोबत येऊ का तिच्यासोबत, तुमच्याकडनं पण ड्रेस पाहिजे तिला.
मित्रांनो शॉपिंग करण्यासाठी आलो. आले आले आपल्याला भेटतात आपले फॅन्स.
हाय,
हॅलो, कुठून आहे तुम्ही?
हाय, आम्ही वालचंदनगर मध्ये राहतो.
मी वालचंद.
अच्छा, किती दिवसापासून व्हिडिओ बघता?
आम्ही 5-6 वर्ष झाले तुमचे ब्लॉग बघतो.
अरे बापरे,
ऑल फॅमिलीचे ब्लॉग बघतो आम्ही, मित्रांनो यांचे.
ओके तर
माझे फेवरेट ब्लॉगर आहे ते सगळे.
<laughs> thank you very much, thank you.
मला सगळे, आणि पूजाताई खास करून मला पूजाताई खूप आवडते.
अरे वा वा,
आणि हा माझा मुलगा आहे. आज मी खूप हे झाली, एक्साइटिंग झाली, मला भेटले सगळे, खुश झाले बघून.
हॅपी कृष्णा आहे आणि हे शिक्षक आहेत ज्युनियर कॉलेजला.
हा हा,
ओके ओके, गायकवाड सर आहेत, तर त्यांचा मुलगा.
हो.
खूप छान वाटलं तुम्ही भेटला.
मला तर आणखीन हे होईना, मला विश्वास आले आले होते माझे, पण मला बोलायला काही कळलं नाही तुम्हाला.
<laughs>
मला एवढं बोलायचंय, मी तिथनं खाता खाता पळत आले.
अच्छा अच्छा, हा
काही ऑर्डर कॅन्सल केली आम्ही.
काय आम्ही ऑर्डर कॅन्सल केली मी.
चला की नाश्ता वगैरे करू.
नाही नको, काय झालंय उशीर झालाय, शॉपिंग करायची, फटाके घ्यायच्यात आणि घरी शूटही करायचंय, आई चिवडा वगैरे ते चालू आहे घरी.
तेच ते.
या तुम्हीच वेळ भेटल्यावर. राधूसाठी जीन्स
हा मोठे दाखवायचे अजून.
कसली घ्यायची राधू? घालून पण बघू आणि थोडीशी मोठी दाखवता का जरा?
थोडीशी मोठी दाखवा. पिवळे सर
ब्लू पेक्षा हा कलर दाखवा जरा. हा लाईट स्काय. तुला कसली घ्यायची बाबू?
फोन लावतो का?
हा
लाव
तुला
पिवळा लाव डोक्याला
पिवड्या तुला घ्यायची का? वर बघ.
ती इकडे बघ.
वाव.
ही येईल, ही येईल बघा. तुझ्या ही कशी जरा जाड या, ही जरा थोडस घाल तोंडात कॅमेरा इथं दाखवते जरा. असं लुकडे घ्यायचे.
म्हणजे अंगाबरोबर येते ती.
अशी छान आहे ना?
पप्पा, पप्पा, एक पिवळी शर्ट शर्ट,
हा पिवळ काय?
पिवळी शर्ट शर्ट ही वाला.
पिवळीसाठी हे घ्यायचं का?
हा.
पिवळे तुझ्यासाठी हा घ्यायचा. वाव, घालते का तू? बरं.
ए पिवडे.
बघ माझ्या कानात कशी बोट घालते हो. काय नका काढ, काय निघलं?
पिवळीची मजा करायची या. पिवळीला चुकून जाऊ आपण. हा पिवळीला चुकू बर का. जा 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 जा, जा, तो तिथं मम्मी आहे.
तो चॉकलेट.
थांब थांब. तिला कळलं, तिला कळलं.
बाबा इकडे ये ना, पिवडे इकडे या. ए पिऊ, मला सांग, चल तुला लय चांगलं टी शर्ट आवडलं. मग तुला हे वाला टी शर्ट.
हिला चुकवत हे.
कुठले घेतले?
बाबा हा.
पिवड्या बघ कुठला आवडतो तुला. पिवड्या हे बघ काय म्हणते.
फराक फराक घ्यायची. काय घ्यायचं तुला? ए गाप तुझा कॅमेरा घे माग. हो सारखा ते सरक तिकडं.
चला आपल्या हे घ्यायचं का?
लय मोठा होईल.
नाही, असा घ्यायचा का? असा घ्यायचा का?
फरक आहे ही बी.
तरी मॅडम तर म्हणे नाही तर दोन
हो, ती लय छोटा आहे.
हे काय दोन्ही साईड सेम आहे का?
उलट ते.
अच्छा, राहू दे राहू दे राहू दे राहू दे बाबू. हा दा दा, ही घाल ही घाल.
चला बाबा, बाबा चला.
मला मगाच्यापासून बघतोय. अच्छा, ही चालली शॉप. पिवड्या पिवड्या तिकडं कुठं कोण नाही तिकडं. ओके, मोठे दिलाय.
बसलो बसलो.
आता काय खरं नाही.
मित्रांनो, आपण आता 5000 रुपयाची शॉपिंग केली, त्याच्यावर आपल्याला भेटली बेडशीट फ्री. आणि त्याचबरोबर <laughs> अरे बापरे, हो, त्याचबरोबर आपल्याला भेटते पुणे फॅशन कडून उबदार अशी रजाई आणि बेडशीट.
तर घरी गेले दाख.
बेडशीट पण आहे ना?
हो, हे तुमच्यातर्फे दिलंय का? हे कसं दिलंय?
हे आमच्यातर्फे.
ओके, तर आपण पुन्हा फॅशनची ऍड केली होती त्याच्यामुळे. आणि आता मला माहेर आमचे फॅन भेटले, ते म्हणले तुमचा व्हिडिओ बघून आलोय आम्ही. तर म्हणलं तिथं काउंटरला सांगा. <laughs> ओके, चला, thank you thank you. चला, बाय बाय, हॅपी दिवाळी.
तुम्हाला पण दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
तुम्हाला पण दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
पुणे फॅशनला
पुणे फॅशनला या परत.
Thank you.
चला आता फटाके खरेदी करू आपण. किती गर्दी आहे बघा. फटाकड्या घेऊन जाता जाता पोरांना आईस्क्रीम खायला इथं बसवलंय. ओके का?
माझ्या आईस्क्रीम बघा.
हा, सगळं संपवायचं. ए राधू, काय घ्यायचं का तुला बाळा अजून?
काय म्हणत?
चला घरी आलोय तर आता आपण कृष्णाच्या फटाकड्या काढूया. जस्ट घरी आलो कृष्णाच्या फटाके घेऊन, तर आपल्या छोटे छोटे कृष्णाचे फॅन भेटायला आलेले आहेत. हाय करा सगळ्यांनी.
हाय.
हाय, हॅलो. तर चला आता उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्ही येणार हा फटाकड्याच्या. आमच्या राधूला 2 ड्रेस घेतलं बाबा मी, एक घरी वापरायला आणि दिवाळीसाठी,
अहो आई बघा की आता ती दाखव.
अगं माझ्या बाबूला
आणि पिवडीला पण घरी वापरायला. पिवडीचा लय भारी ड्रेस आहे.
अहो ती काय दाखवली की आजी आजी
माझं लय भारी.
हो, ह्याला पण एक वापरायला घेतला आणि ह्याला एक त्या दिवशी आणला. आता राहिल्यात फक्त तुम्हाला साड्या आणि मला पण एक कुर्ती आणि शंभूला एक कुर्ती. आपाला एक ड्रेस घ्यावा लागेल. आपा कुठं नाही तर रुसून बसतात कोपऱ्यात. हा चला आता आता जायचंय आम्हाला खरेदी करायला.
म्हणतात मला कुठून आलं खरेदी करायला लागलो.
आता कशाची खरेदी करतो?
साडी मला तसं हाय, रोजच माझ्या दिवाळी रोजच कपडे घेतोय मी, त्याचं काय नाही.
गाडी उद्या बिद्या आणाय. काय आम्हाला बी माहिती असेल काय.
अहो ती म्हणते जिंतीला जायचं उद्या
हा दुपारनं उद्या जिंतीला जावं म्हणलं.
मला काय का ते मी घेतले.
व्हिडिओ बनवायचा. त्यांना म्हणलं अहो बनवायचं.
बघू पिवड्या, बघू पिवड्या. अगं माझं बाबूचा लय भारी ड्रेस आहे पिवडीचा. चला आता फटाकड्या काढू आपण. पुणे फॅशनवाल्याने मित्रांनो काय केलं माहिती का, 5000ची खरेदी केली त्यांच्यात, म्हणून आपल्याला त्यांनी हे बेडशीट एक फ्री दिले बघा. त्यांनी हे बेडशीट फ्री दिली, पण परत ते मालक आमचे मित्रच आहेत, त्यांची ॲड वगैरे केली होती, तर त्यांनी परत येऊन आपल्याला हे परत फ्री दिलं.
ठीक आहे.
त्याच्यावरती बघा झोपायला लय गुळगुळीत लागते मी <laughs> लय भारी लागतंय काय.
अरे घ्या पांघरून. ए सगळीच घ्या पांघरून.
ए आहे येड्याचा बाजार आहे का नाही सगळा,
ही बघा मला.
आहे का नाही सगळा येड्याचा बाजार? काय म्हणतात लोक?
शेण होय, ह्यात शेण एक बी नाही.
हा ही बेडशीट कसली बघ खोलून पूजा.
आणि गाण करायचं त्याला जायला येत नाही.
आता बेडशीट
त्याच्या दोन आहे.
हे बघा बेडशीट एकच आहे. आपल्याला बेडवर पण टाकायची होती बेडशीट, घ्यायचीच होती तशी पण, पण भेटली गाडी ह्याच्यात बरं झालं.
ह्यांनी आणली ह्यांच्या कलरने.
हा हे मस्त हे,
नाही का पांघराचे आहे आता ही बी येड्याने काय बी करते या
याला तर कळतच नाही गाड्या.
चिवड दे ना
काय. अरे आता त्यात बी बुडी छोटीच आहे.
हा परी
काय 200 दोन बेडशीट आहे काय?
कवर आहे, उशाच कवर.
उशाचं कवर का काढ बरं. उशाचं कवर आहे का दोन बेडशीटच आहे ही पण?
नाही ना कोण दिसतो
बघू बरं, उशीचं कवर आहे का?
दोन आहे दोन.
हा आता जायला
उशा का दिल्या ना ते म्हणा मग.
आता काय खरं नाही.
आता त्यांना म्हणू का तुम्ही कवर दिले पण उशा.
ह्यात उशा नाही ती म्हणा कवर तुम्ही दिलं खरं पण उशा नाही ती म्हणा ह्यात. का डोक्यात घालू का म्हणा असं?
राधू धर काही कोपरा.
होय डोक्यात घालू का म्हणा असं?
तक्ती तक्ती झोपला.
हा
आजी
लय भेटलं सामान आहे पाच.
धर की राधा.
झाल्यावर.
5,000 रुपयामध्ये लय सामान भेटलं आहे. कपडे सगळ्यांचे आले.
राधा ही ही ही. ए, बरं, हे बरं की.
काय गाड्या ही लय मोठी आहे. हा, मस्त आहे. जाड पण आहे का?
कसलं झाड आहे हे? आपण इतकं आणली का त्याच्यापेक्षा
तुम्ही पण पुणे फॅशन मध्ये खरेदी करा मित्रांनो आणि मिळवा काहीतरी.
फ्री भेटतंय बघा हे.
गिफ्ट मिळवा मस्त आहे. कपडे पण क्वालिटीचे. आणि गेला तर माझं नाव नक्की सांगा, अजून काहीतरी भेटेल. बघू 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 किती किंमत आहे ह्याची रगची. 5,000 रुपये. बस 5,000 रुपये ते टाकतात काय पण बरं का. ब्लँकेट डबल बेड असं काय माहिती त्यांची क्वालिटीचे चांगले वाटते, पण लय क्वालिटीचे. हे कमीत कमी नाही 1,000-1,500 रुपयाचे असेल असं घ्यायला गेलं तर, माहिती का?
लय मऊ या. ए, काय खाताय तुझ्या पाहता एक माणूस आणखी कृष्णा हो, लय अडवून केलं सपाटा नाही.
येडच बरं चल आहे, तुला साडी आणायची पूजाला नाही, चला.
राहू दे, चल जाऊ माझ्या पोटात दुखतंय.
उद्याच्याला कधी आहे?
उगं गाडी घालून आदळा पटो आदळा पटो.
चला आता पूजाला शॉपिंगला आणले बघा ही द्वारकादास मध्ये. ह्याची मी कालच ऍड केली आहे. बघू आता इथनं आपणच.
तर मी आज तुम्हाला घेऊन आले.
ऍडचे पैसे इथंच घालवायचे. हे आहे ते द्वारकादास. ही कशी वाटते? हे बघ, हे डिझाईन कलर. तुझ्याकडे जो कलर नाही ना पूजा, तो घे. हम्म? एक काम कर पूजा, हे बघ, ही रेडवाली ना आयला घे. आयला लय रेडवाली आवडते. आणि येलोवाली तुला घे, तुझ्याकडे येलो नाहीये. आय आणली बघ तुझ्या आवडीची साडी.
हा. आणलं.
आणि पोरांनी काय उद्घाटन केलं काय माझ्या रगाचा?
दोन्ही झोपलेले पांघरून.
कसे वाटले? हा, चांगली का ती पूजाला? आणि ही लाल तुला. लाल तुला आवडते ना? हा, आवडते का लाल? का बदलायचे?
नको बदलायला.